उद्या सुप्रीम कोर्टात शिवसेनेच्या पक्षाचं नाव आणि चिन्हाचा निकाल आहे आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेची अशी इच्छा आहे की लवकरात लवकर कोर्टाने काय आहे तो निर्णय उद्या द्यावा. आता तारीख पे तारीख, तारीख पे तारीख जर करत बसलात तर कायद्यावरचा विश्वास उडून जाईल. शिवसेना कोणाचीही सांगायची काय गरज नाही. शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे. 19 जून 1966ला शिवसेना स्थापन झाली. त्यावेळेस शिंदेचा जन्म बहुधा नसावा, परंतु 2022 रोजी अचानक त्या निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेच्या ताब्यात आमचा शिवसेना पक्ष आणि चिन्ह दिलं. मग जर असं जर होत राहिलं तर महाराष्ट्रामध्ये अगर देशामध्ये भविष्यामध्ये एकही पक्ष जिवंत राहणार नाही. वाटेल त्याला पक्ष दिला जाईल, निवडणूक आयोगामार्फत वाटेल त्याला पक्ष आणि चिन्ह दिलं जाईल. मग असं जर असेल तर लोकशाही राहील का या देशामध्ये? शिवसेना ही फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरेंची आहे, त्यांनी निर्माण केलेली आहे आणि लाखो शिवसैनिकांनी आजपर्यंत शिवसेनेसाठी आपला कर्तृत्व अर्पण केलेलं आहे. हजारो शिवसैनिकांनी प्राण अर्पण केलेला आहे, कितीतरी शिवसैनिकांनी वाहून दिलेलं आहे शिवसेनेसाठी. ही अशी लढवून मिळालेली शिवसेना जर कोणाच्या कुठल्या एका माणसाच्या हातात जर गेली असेल तर आम्ही ते मान्य करणार नाही. उद्याच्याला कोर्टाने निकाल दिला पाहिजे. शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे आणि ते नाव फक्त आणि फक्त उद्धव साहेबाला देण्यात यावे ते चिन्ह, कारण तो अधिकार आमचा आहे. पैशासाठी आणि ह्याच्या खुर्चीसाठी फुटणारे आम्ही शिवसैनिक नाही, आम्ही निष्ठावंत मातोश्री शिवसैनिक आहे. म्हणून आमचं आवाहन आहे कोर्टाला की त्यांनी उद्याच्या उद्या निकाल द्यावा आणि तारीख पे तारीख देऊ नका. उद्याच्या उद्या काय आहे ते फायनल करा, म्हणजे या देशातील जनतेला कळेल की कायदा अजून जिवंत आहे का कायदा मेलेला आहे. जय महाराष्ट्र.